AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. शीळ ग्रामस्थांचा लढा अखेर निवासी नायब तहसीलदार ठाणे यांच्या कोर्टात. अनेक दिवसापासून शीळ ग्रामस्थांच्या हक्काची श्री गावदेवी मंदिराच्या लगत असणारी मिळकत सर्वे नंबर सत्तावन्न एक, सत्तावन्न अ दोन, सत्तावन्न अ तीन, सत्तावन्न चार, एकूण क्षेत्र पंचेचाळीस पॉईंट साठ शीळ ग्रामस्थांच्या मान्यतेतून निर्मित करण्यात आलेल्या श्री ग्रामदेवता मंदिर ट्रस्टच्या काही ठराविक चार सदस्यांनी संगनमताने ही जमीन कवडीमोल भावाने विकली आहे. मुंब्रा पनवेल महामार्गावर लगत असलेली ही मिळकत आजच्या बाजारभावानुसार पंचवीस ते सत्तावीस कोटींची असून ती केवळ साडेपाच कोटी रुपयाला विकल्याचे करार करण्यात आले आहे. या व्यवहारात संबंधित ट्रस्टीने पैशाचा फार मोठा घोटाळा केला आहे. हा घोटाळा ग्रामस्थांच्या निदर्शनास आल्यानंतर नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या कराराला ग्रामस्थांनी एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून ग्रामसभा लावायला सुरुवात केली आणि विरोध दर्शवण्यास सुरुवात केली आहे. अनेक वरिष्ठ नेत्यांपासून स्थानिक नेत्यांपर्यंत पत्रव्यवहार करून संबंधित मंदिर ट्रस्टीपैकी एक ट्रस्टी एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी असून त्या पदाधिकारीची मुख्य भूमिका या व्यवहारात दिसून येत असल्यामुळे संबंधित पक्षाच्या वरिष्ठ व कनिष्ठ नेतृत्वाकडे सातत्याने शीळ ग्रामस्थांनी पत्रव्यवहार व प्रत्यक्ष भेट घेऊन वस्तुस्थिती समोर ठेवली आहे. परंतु त्या वस्तुस्थितीनुसार संबंधित पक्ष नेत्याने त्या पदाधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई आजपर्यंत केलेली नाही. परंतु शीळ ग्रामस्थांनी शासन व प्रशासनद्वारे केलेल्या पत्रव्यवहारातून सदर झालेल्या व्यवहारात फेरफार व सातबारात कोणत्याही प्रकारचा फेरबदल न होण्याकरिता नायब तहसीलदार व मंडळ अधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहाराच्या पाठपुराव्यानुसार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी नायब तहसीलदारकडे शीळ ग्रामस्थांना सुनावणीसाठी बोलावण्यात आले होते. त्यावेळी बहुसंख्येने ग्रामस्थ सुनावणीसाठी हजर राहून संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्या वकिलामार्फत व प्रत्यक्ष ग्रामस्थांमार्फत झालेल्या व्यवहाराच्या घोटाळ्याबाबत माहिती दिली. त्यानुसार नायब तहसीलदार यांनी चालू महिन्याची एकवीस मार्च दोन हजार पंचवीस ची पुढील सुनावणी तारीख दिली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळफाटा, ठाणे.